Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांनी यावर्षीची टेट परीक्षा दिलेली आहे, दोन हजार पंचवीसची परीक्षा दिलेली आहे आणि यामध्ये रिझल्ट लागलेला आहे. काही विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स आहेत, काही विद्यार्थ्यांना एकदम कमी मार्क्स आहेत, परंतु विद्यार्थी अजूनही विचारत आहेत की जागा कधी येणार आहे, नंतर पोर्टल कधी सुरू होणार आहे, या संदर्भात विचारणा वारंवार विचारणा होत आहे. comment बॉक्समध्ये सुद्धा विद्यार्थी विचारत आहेत आणि फोन करून सुद्धा विचारतात आणि आपला जो ग्रुप आहे Snehnils Art Of Teaching आणि टेलिग्रामचा सुद्धा ग्रुप आहे, यावरती सुद्धा मेसेज टाकतात. त्या संदर्भात एक सकाळची बातमी आलेली आहे आणि सकाळची सात ते आठ दिवसापूर्वीची बातमी होती, ती आपल्या हाती लागली आणि त्या माध्यमातूनच आपण संपूर्ण भारतातल्या ज्या शाळा आहेत, म्हणजे त्या एक शिक्षकी शाळा आहे त्याची संख्या आणि इतर राज्यातील शाळा आणि त्यात महाराष्ट्राचा विचार आपल्याला करायचा आहे. कारण महाराष्ट्रामध्ये या संच मान्यतेचा जर विचार केला तीस सप्टेंबर पर्यंतच्या, तर किती जागा येऊ शकतात आणि हे फायनल कधी समजेल आपल्याला आणि जागा किती येऊ शकतात, म्हणजे रिक्त पदं जी आहेत, काही विद्यार्थी जसे माने मॅडम असतील किंवा मग संदीप कांबळे सर असेल, तुषार सर असतील, असे वेगवेगळे जे आपल्यासोबत म्हणजे आपल्यासाठी काम करणारे जे काही आपले नेते मंडळी आहेत किंवा आपले जे पुढारी आहेत, या माध्यमातून जेव्हा आयुक्तालयाला भेट दिली जाते तेव्हा वारंवार सांगितलं जातं की वारंवार भेट द्यायला येऊ नका, तुम्ही एका एकाला घेऊन येताय आणि त्यात आम्ही काय स्पष्ट करणार आहोत, अशा बाजू सांगितले जाते. आणि त्यात जागा मात्र एक हजार पेक्षा जास्त म्हणजे एक हजार जागा ची जाहिरात येऊ शकते, शिल्लक आहेत किंवा रिक्त आहेत असं त्या ठिकाणी दाखवलं जात होतं. आणि त्या माध्यमातून युट्यूबच्या माध्यमातूनही वेगवेगळ्या चॅनलमधूनही आपल्याला सांगण्यात आलेलं होतं की एक हजार जागा होऊ शकते. मग त्याच्या पूर्वी पण सांगितलं होतं की दहा ते पंधरा हजार जागा येऊ शकतात. अशा विविध आपापले मत मतांतरे या ठिकाणी आहेत. तर त्या या जी बातमी आहे या बातमीचा एक संदर्भ घेऊन आपण जर विचार करतो म्हटलं तर रिक्त पदांचा जो कल आहे तो किंवा रिक्त पद जे आहे ते वाढू शकतात. ते कसे वाढू शकतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही शिक्षक भरती संदर्भातील, टीईटी संदर्भातील, टेटच्या संदर्भातील किंवा इतर जे काही असेल व्यावसायिक शिक्षणाच्या संदर्भातील अपडेट आपण आपल्या चॅनलला कायमस्वरूपी देत असतो. आणि जे आपले फॉलोअर्स आहेत आपल्या सर्वांना सुद्धा माहिती आहे की आपण वेगवेगळ्या विविध विषयावरती आपण बोलत असतो. लक्षात घ्यायचं आहे की जे टेट धारक विद्यार्थी आहेत, दोन लाख अकरा हजार विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी असू शकते की जर जागा वाढत असेल तर लक्षात घ्यायचं आपल्याला की संपूर्ण भारतभर एक लाखाच्या वर एक शिक्षकी शाळा आहेत. एक शिक्षकी शाळामधला जर विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांची संख्या आपण बघतो म्हटलं तर त्यात तेहतीस लाख विद्यार्थी त्या ठिकाणी दिलेले आहेत. संपूर्ण भारतात एक लाखापेक्षा जास्त समूह शाळा आहेत, समूह शाळा नाहीत, एक शिक्षकी शाळा आहेत आणि त्या तेहतीस लाख पेक्षा जास्त विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत. तर एका विद्यार्थ्यानुसार ते पस्तीस हजार वगैरे पस्तीस वगैरे विद्यार्थी त्या ठिकाणी येतात एका शिक्षकीसाठी. आणि नियम काय म्हणतं तर एकवीस विद्यार्थ्यांसाठी दोन शिक्षकही बसू शकतात किंवा आताचा नियम काय म्हणतात की तीस विद्यार्थ्यांसाठी एक शिक्षक त्या ठिकाणी, दोन शिक्षक या ठिकाणी दिलेला आहे.
आपण विचार करतो तर. आणि आताची संच मान्यता जेव्हा आपल्या युडायस प्लस सर्व शिक्षकांना माहिती आहे, विद्यार्थ्यांना माहिती आहे, युडायस प्लस मध्ये जेव्हा माहिती आपल्याला भरली जात, माहिती आपली मागवली होती किती तारखेपर्यंत, तीस तारखेपर्यंत या सर्व गोष्टी मागवलेल्या होत्या. आणि यामध्ये तीन गोष्टी महत्वाच्या असतात, मंजूर पद आणि कार्यरत पद आणि रिक्त पद, बरोबर. तर मंजूर पद, कार्यरत पद आणि रिक्त पदाचा आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. पण या सर्व ज्या काही एक लाख पेक्षा जास्त जागा म्हणजे एक लाख पेक्षा जास्त ज्या एक शिक्षकी शाळा आहेत त्यामध्ये सर्वात जास्त युपी आहे, आंध्र प्रदेशमध्ये सर्वाधिक शाळा आहेत. पण महाराष्ट्रात किती आहे? तर महाराष्ट्रामध्ये आठ हजार एकशे बावन्न एक शिक्षकी शाळा आहेत. लक्षात घ्यायचं आहे, महाराष्ट्रामध्ये आठ हजार पेक्षा आठ हजार एकशे बावन्न एक शिक्षकी शाळा आहेत. मग यामध्ये आपल्याला माहिती आहे की काही शिक ठिकाणी पट हा एक असेल, कुठं सात असेल, कधी दहा असेल, कुठं अकरा असेल, कुठं बारा असेल, तरी सुद्धा आपण याचा विचार करतो म्हटलं तर काही असे शाळा आहेत ज्यात वीस पेक्षाही जास्त पट असू शकते, आठ हजार म्हणजे या शाळांमध्ये. तर यात आपण जर विचार करतो म्हटलं तर या शिक्षकांच्या नुसार, या नवीन धोरणाच्या नुसार किंवा युडायस प्लसच्या नुसार रिक्त पदे असू शकतात, रिक्त पदे असू शकतात. आपण भारताचा विचार केला तर एका शाळेमागं पस्तीस विद्यार्थी येत आहे, म्हणजे तेवढे शिक्षक त्या ठिकाणी येऊ शकतात. आता जर कार्यरत शिक्षक किती आहे, मंजूर पद किती आहेत, रिक्त पदाचा आपण विचार करू तर हे जे युडायस प्लस मध्ये माहिती भरण्यात आलेली होती त्यात कार्यरत पद किती आहेत? मग एखाद्या शाळेमध्ये कार्यरत पदे पाच असतील, एखाद्या शाळेमध्ये कार्यरत पदे पाच असतील, टोटल आपण महाराष्ट्राचा विचार करू की कार्यरत पदे जर पाच लाख असेल किंवा कार्यरत पदे जर चार लाख असेल तर चार लाखापैकी म्हणजे मंजूर पदे किती आहेत, मंजूर पदे किती आहेत तर चार लाख, आणि कार्यरत पदे किती आहेत तर त्यात कोण्या शाळेमध्ये तीन असतील तर आपण तीन लाख पकडू, मग तीन लाख, पण बाकीचे जे दोन लाख जो आहे फरक आहे, हा एक लाख जो आहे तो हा फरक असू शकतो आणि हे जे आहेत हे रिक्त पदे असू शकतात. पण त्यात समायोजनाचं काम चालू आहे, समूह शाळा बनवणं शासनाच्या माध्यमातून चालू आहे, पण प्रत्येक शाळा हा समूह शाळा बनवू शकत नाही हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. एक पट असणारी शाळा किंवा दोन पट असणारी शाळा त्यात समायोजित केली जाऊ शकते, परंतु दहा दहा पट असणारी किंवा बारा पट असणारी शाळा ही समूह पटाचा आतापर्यंत गेल्या दोन तीन तीन वर्षामध्ये शासन यात काम करत आहे, परंतु ते अजूनपर्यंत झालेलं नाही. काही शाळा यात होताना दिसत आहे. मग या रिक्त जागा आपल्याला दिसतील कार्यरत पदे, मंजूर पदे, कार्यरत पदे आणि रिक्त पदे. तर काही ठिकाणी रिक्त होऊ शकते आणि काही ठिकाणी काय असू शकते, त्यात भरल्या पण जाऊ शकतात, पट पण वाढू शकते किंवा त्यात जास्त म्हणजे कमी. काही अशा शाळा असतात की जिथं पट जास्त असते परंतु तीनच शिक्षक कार्यरत आहेत, जिथं पाचची गरज आहे तिथं तीनच आहेत, जिथं चारची गरज आहे तिथं तीनच आहेत. मग अशा शाळांमध्ये ते समायोजित केलं जातं किंवा समायोजित केलं जातं. मग एक लक्षात घ्यायचं आहे की ह्या ज्या ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा आपल्याला कधी समजेल, तीस सप्टेंबर पर्यंत ह्या डाटा मागितलेला होता, पण आपल्यापर्यंत फायनलाइज करून अजूनपर्यंत आलेला नाही. म्हणजे डिसेंबर पर्यंत किंवा नोव्हेंबरच्या एंडिंग पर्यंत किंवा डिसेंबर पर्यंत हा डाटा आपल्याला कळेल आणि त्यानुसार आपल्याला रिक्त जागा समजेल. म्हणजे आठ हजार जर एक शिक्षकी शाळा असेल तर या आठ हजार शिक्षकी शाळांमध्ये सुद्धा पद वाढू शकतात. म्हणून त्या थंबनेलमध्ये आपण लिहिलेलं आहे की रिक्त पद वाढणार आहेत.
म्हणून जे विद्यार्थी टेटचा ज्यांनी अभ्यास केलेला होता, ज्यांना चांगला स्कोर आहे, त्या विद्यार्थ्यांनी स्वतः आनंद व्यक्त करता येते किंवा याच्यावरती अभ्यास करू शकता तुम्ही या डिपार्टमेंटच्या माध्यमातून किंवा शिक्षकांच्या माध्यमातून तुम्हाला समजून घेता येईल या संदर्भात की नेमकं काय असू शकते संच मान्यता. कारण आपण अजूनपर्यंत या डिपार्टमेंटमध्ये यायचं आहे, संच मान्यता काय आहे, मंजूर पदे काय आहे, कार्यरत पदे काय आहे, रिक्त पदे काय आहे, युडायस प्लस काय आहे, या सर्व बाबीचा जर आपण थोडा अभ्यास केला तर आपल्याला नक्कीच या पदांची सुद्धा म्हणजे पद वाढणार आहेत हे आपल्याला यातून ठिकाणी येऊन दिसून येत आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे हे रिक्त पद वाढणे गरजेचं आहे. मग शासन काय करेल, रिक्त पद जेव्हा आपल्याला नोव्हेंबर डिसेंबर मध्ये सांगण्यात येईल की एवढी एवढी पदं आहेत की ऐंशी म्हणजे आठ हजार पदं आहेत किंवा पंधरा हजार पदं आहेत, मग पंधरा हजार पैकी शासन दरवर्षी भरती करतं, मग पंधरा हजार पदापैकी ते ऐंशी टक्के भरती करेल, शंभर टक्के किंवा ऐंशी टक्के. तर भरती ही आतापर्यंत ऐंशी टक्केच केली जाते, कारण वीस टक्के भरती केली जात नाही, म्हणजे शंभर टक्के भरती केली जात नाही, ऐंशी टक्के भरती केली. मागच्या वेळेला पण ऐंशी टक्के भरती केलेली होती, दहा टक्के नंतर भरण्यात आली. म्हणजे ऐंशी टक्के यासाठी की जर काही एक्सेस शिक्षक होत असतील, काही शाळा ज्या आहेत त्यात पट कमी होत असेल तर मग त्याला इकडून तिकडे समायोजन करणं गरजेचं असते, म्हणून ते वीस टक्के जागा भरल्या जात नाही, म्हणून ऐंशी टक्केची भरती केली जाते. तर मग त्यानुसार ती एवढे जे पद रिक्त होतील, रिक्त दाखवले जाईल, त्यापैकी ऐंशी टक्के भरती शासन केली जाणार आहे, म्हणजे शासन करेल आणि त्यानुसार ती जाहिरात मग निघेल. अशा पद्धतीने ही हे जाहिरात किंवा या ज्या जागा आहेत या संच मान्यतेनुसार आपल्यापर्यंत पोहोचत आहेत किंवा आपल्यापर्यंत येणार आहेत. संच मान्यता ही आतापर्यंत त्यांनी ठरवलेलं आहे की आधार कार्ड, विद्यार्थ्याच्या आधार कार्ड नुसारच संच मान्यता केलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की काही काही विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड नाही आहे, मग असे विद्यार्थी सुद्धा त्यात काय झालेलं आहे, सुटलेले आहे. <coughs> मग याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. अशा वेगवेगळ्या बाबींवरती आपण विचार केलेला आहे. समूह शाळा, नंतर आपलं संच मान्यता, रिक्त पद, मंजूर पद, कार्यरत पद पदे आणि ऐंशी टक्के भरती अशा पदांची भरती, आठ हजार जागा, आठ हजार रिक्त म्हणजे एक शिक्षकी शाळा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, त्याचा सुद्धा विचार आपल्याला करणं गरजेचं आहे. म्हणून जे टेट धारक विद्यार्थी आहेत, ज्यांनी परीक्षा दिलेली आहे, चांगला स्कोर आहे, अशा विद्यार्थ्यांनी घाबरून जाऊ नका. ज्या जागा येतील त्या नक्कीच चांगल्या जागा येतील, त्यामुळे आपण त्यावरती आशावादी असणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण आपण गेल्या पाच वर्षापासून, दहा वर्षापासून डीएड झालेले असाल, बीएड झालेले असाल आणि टीईटी पास होऊन आहात, सीटीईटी पास होऊन आहात आणि टेट सुद्धा दिलेली आहे, त्यात चांगला स्कोर आहे. या सर्व बाबी आपल्याला विचार करायचे आहे. या दृष्टीने हा व्हिडिओ बनवलेला होता. तुम्हाला नेमकं या व्हिडिओबद्दल नेमकं काय वाटतं ते सुद्धा सांगा. शासनाबद्दल, प्रशासनाबद्दल काय वाटतं, भरतीबद्दल काय वाटतं हे सुद्धा comment बॉक्समध्ये कळवा. आणि आजच्या या अपडेट करिता आपण हे जे काही बातमी मी तुम्हाला सांगितली आहे ती जी कटिंग आहे पेपरचं ते स्नेहनील्स आर्ट ऑफ टीचिंगच्या ग्रुपला मी टाकतो आहे. तर आपण अजूनपर्यंत जॉईन झाले नसाल तर त्या ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा. व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.